नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
मंचावर कुठल्याही प्रकारची गर्दी करू नये.
प्रेक्षकांनो, एस न्यूज महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आज आपण पुन्हा एकदा ठाणे या ठिकाणी आलेलो आहोत. अमित शहानी जे वक्तव्य केलेलं आहे, वक्तव्य त्याच्या निषेधार्थ सर्व पक्षी आंबेडकरवादी समाजाच्या वतीने एक आज निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे. आपल्यासोबत काही आंबेडकरवादी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. साहेब, आज तुम्ही आज आक्रोश करताय, कशासाठी आक्रोश करताय, काय सांगणार आहे तुम्ही?
त्या दिवशी लोकसभेत
आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी परभणी येथील घटनेचा तीव्र निषेध करत त्याच पद्धतीने संसदेत या देशातील सर्वोच्च जे सभागृह आहे त्या संसदेत गुजरातमधील तडीपार गुंड जे आता गृहमंत्री म्हणून आहेत त्यांनी या देशाच्या घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख करत आंबेडकर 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 हे म्हणण्यापेक्षा तुम्ही जर देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्ही स्वर्गात अथवा स्वर्गात गेला असतात, असं जे वक्तव्य ते करत आहेत ते इतरत्र कुठे न करता सर्वोच्च ठिकाणी म्हणजे देशाचं सर्वोच्च ठिकाण जे संसद आहे त्या संसदेत करतायत. आणि तो अपमान विश्वरत्न आंबेडकरांचा नसून ह्या देशवासियांचा अपमान त्यांनी केलेला आहे आणि त्यांचा निषेध श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी तसंच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी इथे प्रखरतेने केलेला आहे. आणि या देशातील मनुवाद्यांना सडेतोड उत्तर देण्याचं काम श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या भूमिकेतून वारंवार करीत आहेत. आणि या ठिकाणी आज ठाण्यामध्ये सर्व समाजांच्या वतीने जो तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आंबेडकरी समाज आलेला आहे, त्यात मूळतः जो निषेध आहे परभणी ह्या ठिकाणी जी सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या झालेली आहे त्यामध्ये प्रशासनाने पूर्णपणे हलगर्जीपणा हा नेहमीप्रमाणे केलेला आहे. आणि या राज्याचे मुख्यमंत्री पद्धतशीरपणे त्यांना पोलिसांना पाठीशी घालत ती घटना जी घडलेली आहे त्याचा जो दोषी आहे तो मानसिक रुग्ण आहे अशी त्यांना क्लीन चिट देऊन मोकळे होतात. आणि त्याचाच राग हा आंबेडकरी समाजामध्ये आहे की पद्धतशीरपणे ही लोकं अशा ज्या ज्या वेळेस घटना घडतात त्यावेळेस गुन्हेगारांना पाठीशी घालण्यासाठी त्यांना मनोरुग्ण म्हणून घोषित केलं जातं. या अशा घटना ज्या घडतात त्याला आंबेडकरी समाज कदापि खतपाणी घालू देणार नाही. अशा पद्धतीने मनुवादाला आम्ही गाडण्यासाठी हा निषेध मोर्चा झालेला आहे. संपूर्ण आंबेडकरी समाज जो ठाण्यातील आहे तो रस्त्यावर उतरलेला आहे आणि म्हणूनच आम्ही देखील वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी उपस्थित आहोत.
ज्या ज्या वेळी
हा निश्चितच व्हायलाच पाहिजे, ॲक्च्युली फार पूर्वीच व्हायला पाहिजे होता. या अमित शहानी जे वक्तव्य केलं वास्तविक पाहता अमित शहा जो आजच्या तारखेला खासदार आहे, त्याला जामीन जो मिळाला तो पण संविधानिक मार्गामुळेच मिळाला. हे संविधान जिवंत असल्यामुळे त्याला तो मिळाला होता. या गोष्टीची त्या लोकांना जाणीव नाही आहे. ते संविधान बदलणे आणि ह्या बऱ्याच काही घाणेरड्या गोष्टी करतायत, ज्यांची लायकी जेलमध्ये असायला पाहिजे, जे लोक जेलमध्ये असायला पाहिजे, ते दुर्दैवाने आपल्या भारतीयांचं दुर्दैव आहे की ते गृहमंत्री या राज्य देशाचे झालेले आहेत. तर यांना वेळेच यांना आवर घातला पाहिजे. या निषेध या मोर्चाच्या माध्यमातून सर्व आंबेडकरी जनता, आम्ही कोणत्याही पक्षाचे नसून आम्ही आंबेडकराईट आहोत. आंबेडकरी जनता सर्व उत्स्फूर्तपणे या बंदमध्ये सामील होऊन त्या गृहमंत्रीला त्याला राजीनामा देण्यास भाग पाडावं, त्याला राजीनामा देऊन त्याला पाय उतार करावा, अशी या मोर्चाच्या माध्यमातून माझी विनंती आहे सरकारला.
जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय भारत. बोला सर.
आज तुम्ही या निषेध मोर्चामध्ये सहभागी झाले, काय सांगणार आहे तुम्ही?
सर, कसं आहे माहिती आहे का, मी एका फुले शाहू फाउंडेशनचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे. इथे एकच कोणता पक्ष नाही, सर्वसामान्य लोक इथं आलेले आहेत. कारण हा होणारा समाजावर अन्याय, कारण हा संविधानामध्ये थोडा मला जरा विचित्र वाटलं की आपण ज्यांना आपला रक्षक समजतो ते जर आपले भक्षक असतील तर आपण विश्वास करायचा कोणावर? की ज्या माणसाला आपण आपला दैवत्व म्हणून मागतो, काही प्रॉब्लेम झाला, काही इश्यू झाला तर डायरेक्ट पोलीसवाल्याला कॉल करतो आणि पोलीसवालेच आपल्याला आतमध्ये घेऊन जर खतम करत असतील, मर्डर करत असतील तर जायचं कुठं? म्हणून हा मोर्चा आम्ही काढलेला आहे, कारण जेणेकरून दुसऱ्यावर हा अन्याय होऊ नये, की संविधानरित्या त्यांचे कामं केले जावे आणि संपूर्ण जणांना व्यवस्थितरित्या न्याय दिला पाहिजेत आणि भेटला पाहिजेत. कारण जर करता आपले रक्षकच आपला भक्षक असतील तर ही सर्व जनता त्यांना माफ करणार नाही. आणि माझं एक असं सगळ्यांना सांगण्याची रिक्वेस्ट करतो, विनंती करतो की तुम्ही जर असं केलं आणि जर जनतेनं जर पाय उचलायला सुरुवात केली तर कोणताही कुठं काही वाचणार नाही आणि भारत आपला टिकणार नाही. त्याच्यामुळं मला एक आपल्या गव्हर्नमेंटला सांगायचं आहे की जेणेकरून तुम्ही समाजावर असा अन्याय करू नका की जेणेकरून लोकांना अन्याय होईल आणि समाज तुमच्यावर तुटून पडेल. समाज जर तुटून पडला तर तुम्ही कुठेही राहणार नाहीत हे निश्चित आहे. आणि जेणेकरून हा समाज नाही, कोण्याही समाजावर अन्याय होऊ नये असं आमचं प्रतिपादन आहे. तुम्ही चांगल्या कामासाठी वेळ द्या, आंधळ्या खुळ्या लंगड्यासाठी वेळ द्या, ज्याला सहारा नाही त्याच्यासाठी वेळ द्या, ज्याच्याकडे काहीच नाही त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. जाणून बुजून तुम्ही एखाद्या कायदे पंडिताला मारताय आणि त्यांना कायदेशीर शिक्षण घेतोय म्हणून मारताय, हे आखलेला एक षडयंत्र होतं, त्या षडयंत्र असं होऊ नये याची दक्षता घ्यावी अशी माझी एक कळकळीची विनंती आहे. आणि मी तुमचे आभार व्यक्त करतो, कारण न्यूज महाराष्ट्र हा
परभणी येथील घटना असेल किंवा केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी केलेलं वक्तव्य असेल, याच्या संदर्भामध्ये ठाणे या ठिकाणी एक निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे. आपल्यासोबत स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मानणारा काय अनुयायी वर्ग आपल्यासोबत जुळलेले आहेत. मॅडम, आज तुम्ही या निषेध मोर्चामध्ये सहभाग झालेले आहेत, नेमकं काय सांगणार आहे तुम्ही?
आम्ही हा ठाणे शहर शिव फुले शाहू आंबेडकरांच्या वतीने, पूर्ण ठाणे शहराच्या वतीने हा इथे निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे. परभणी या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी या नवयुवकाचा हत्या झालेली आहे आणि त्या निषेधार्थ आणि तसेच अमित शहा जे देशाचे गृहमंत्री सुद्धा असताना, बाबासाहेबांच्या संविधानामुळे ते त्या जागेवर बसलेले असताना देखील ते बाबासाहेबां फक्त आंबेडकर आंबेडकर एकेरी उल्लेख करतात आणि जर ते मेले, बाबासाहेबांचं नाव न घेता तुम्ही जर देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त होईल. तर आम्हाला एवढंच या मोर्चाच्या माध्यमातून सांगायचं आहे की हा स्वर्ग आहे हे तुलाच लाभो. आमच्या बाबासाहेबांचा, आंबेडकरांचा जर नाव घ्यायचं असेल तर त्यांना सन्मानपूर्वक, आदरपूर्वक तुम्ही हे नाव घेतलं पाहिजे. या निषेधार्थ अमित शहांनी हे जे वक्तव्य केले, पूर्ण देशाभरात त्याचा निषेध व्यक्त होत आहे. आणि हे आंबेडकरी समाज जोपर्यंत बाबासाहेबांचा एक उद्गार होता की मोर डाय आंबेडकर, म्हणजे बाबासाहेबांच्या मेलेल्यापेक्षा जिवंत आंबेडकर, मेलेल्यापेक्षा जिवंत आंबेडकर असं प्रत्येकांच्या युवकामध्ये, स्त्रियांमध्ये हे आंबेडकरांचं रक्त सळसळत आहे. आणि आज आम्ही ह्या सर्व महिला भगिनी, सर्व हे जे आलेले भीमसैनिक आहेत, भीम अनुयायी आहेत, ह्यांनी ह्या मोर्चामध्ये येऊन अमित शहाचा निषेधार्थ केलेला आहे. आणि तसंच पोलीस प्रशासनाला आम्हाला हेच सांगणं आहे की सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे, त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. या माध्यमातून आम्हाला सांगायचं आहे की ह्यापुढेही बाबासाहेबांचा अवमान आम्ही महिला कधीही खपवून घेणार नाही. आजपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाने देश चालतोय, त्याचा सन्मान ठेवून आम्ही शांततेच्या मार्गाने जात होतो. पण कोणी सूर्यावर जर थुंकण्याची जर हिंमत केली तर तिथे आम्ही महिला भगिनी सर्व सैनिक हे त्यांना आडवं पाडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि
परभणी या ठिकाणी पुरुष पोलिसांकडून महिलांना मारहाण करण्यात आलेली आहे. या घटनेकडे तुम्ही कसं बघताय?
पोलीस प्रशासनाकडनं आम्ही अत्यंत आमच्या बापाने घटना लिहिल्यामुळे आम्ही अत्यंत शांततापूर्वक सर्व करत होतो. पण जर सोमनाथ सूर्यवंशीचा पोलिसांच्या मारहाणीने मृत्यू झालेला, जेव्हा आपण सर्वांनी बघितलं की सोमनाथ सूर्यवंशीचं जे डेथ सर्टिफिकेट आहे त्याच्यामध्ये अनेक प्रकारे त्यांना छळ करून मारण्यात आलेला आहे आणि ही घटना ही पोलीस कोठडीमध्ये घडलेली आहे असा आमचा आरोप आहे. आणि ह्या पोलीस प्रशासनाच्या विरोधात आम्ही उतरणार आहोत जोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळत नाही.